नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. इथं मी कोलंबी घेतले, स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यानं, वरले सर्व घाण काढून घेतले धागाही. अर्धा टीस्पून आपण हळद घालूया, मीठ घालूया थोडंसं, लाल तिखट घालूया, एक धना पावडर घातले मी, अद्रक लसणाची आता पेस्ट घालूया. सर्व आपण कोलंबीला चोळून घेऊया आणि अर्धा तास आपण चोळून असं ठेवणार आहे. तोपर्यंत मसाला बनवून घेणार आहे. इथं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण घेतला आहे मी, ती बारीक करून घ्यायचं. आता कढई ठेवली आहे गॅसवर मी, एक मोठं दोन चमचे तेल ओतून घेतले मी. तेल गरम झाले आपण कांदा घातला आता. कांदा बी दोन मोठं आपण कट करून घेतलेत बारीक. कांदा चांगला ब्राऊन कलर होऊ द्यायचा. आता दोन टमाटे घेतले, ती बारीक कट करून घेतली ती ती घाले. कांदा टमाटर मी चॉप करून घेतलं बारीक असं. तर सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. कांद्याला आणि टमाट्याला चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे शिजू द्यायचं तेलामध्ये. आपलं एक मिनिटभर अजून ठेवायचं. आता मसाला घालूया. जिरं धना पावडरचे आपण टाकले एक चमचा, मालवण मसाला एक चमचा टाकलाय, गरम मसाला एक चमचा घातलाय, काश्मीरी पावडर एक चमचा घातलाय. सर्व मसाला चांगला आपण परतून घेऊया. चांगलं तेल सुटस तर परतून घ्यायचं व्यवस्थित. आपण मीठ घातले थोडंसं, पहिल्यांदा पण आपण कोलंबीला मीठ लावलं होतं. मीठ चवीनुसार घ्यायचं, कमी जास्त झालं तर आपण नंतर घेऊ शकतो. आता हे खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक सगळं वाटण केलेलं घालूया आपण. भांडं धुवून पण नंतर मी वतणार आहे यामध्ये. मिक्स करून घेऊया सर्व मसाला. आता ही कोलंबी आपण सर्व मसाला लावून ठेवलेली ती घालूया. ती पण चांगली परतून घेऊया याच्यात मसाल्यात.
आता एक कोकमचं मी आगळ केलं होतं ते ओतूया. आता एक अर्धा ग्लास पाणी ओतले मी, नंतर थोडं ओतते. पाणी कसं शिजून आटतं ना, म्हणून थोडंसं जास्त ओतायचं. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर तांदळाच्या खाऊ शकताय, भातावर घेऊ शकताय. अगदीच टेस्टी झाले बा मालवण पद्धतीनं केले मी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्र मैत्रिणीला शेअर करा, नातेवाईकांना. वरून थोडी कोथिंबीर घालूया. बघा दिसायला तर खूप सुंदर दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटणार सर्वांच्या. बघा अशी कोलंबीचा रस्सा झाला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया डेकोरेशनसाठी. रेसिपी बघितले धन्यवाद. Bye bye.